अ, नमस्कार मित्रांनो, आता आधारच्या ए ई पी एस सेवा किंवा ई के वाय सी सेवेसाठी अगोदर जे आपण मंत्राचं डिव्हाइस वापरत होतो L zero one double zero, हे आता डिव्हाइस या ठिकाणी एक जूनपासून बंद झालेलं आहे. तशा प्रकारचे मेसेज आपण जे जे कोणी सी एस सी सेंटरवाले आहेत सगळेजण आपण ते पाहत आहोत. त्याकरता आता ही ई के वाय सी करणं किंवा आधारशी संलग्न ज्या ज्या काही सेवा आहेत त्या सेवा देण्याकरता एल वन आणि वन वन झिरो हे नवीन डिव्हाइस या ठिकाणी रिकमेंड केलेले आहे यू I D एनं आणि त्या पद्धतीनं आपण हे नवीन डिव्हाइस या ठिकाणी मागवलेलं आहे. हे नवीन डिव्हाइस या ठिकाणी आलेलं आहे आणि ॲमेझॉनवरून मागितलं, हे दोन हजार नऊशे पन्नास रुपयाला इथं माझ्यापर्यंत आलेलं आहे. आता याचा आपण या ठिकाणी अनबॉक्सिंगही करू आणि आपण पुन्हा पी सीवरही जोडून बघू, कारण अगोदर आपण L zero one double zero हे डिव्हाइस वापरत होतो. आता हे नवीन डिव्हाइस कसं आहे काय नाही हे अनबॉक्सिंग करून पाहूया आणि हे पुन्हा आपण पी सीला आपण जोडून हे व्यवस्थित चालतं का हेही या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघूया. तर आता अनबॉक्सिंग करतो हे. तर आता आपण हे अनबॉक्सिंग करूया इथे. आपण या बाजूनं थोडं उचलून ह्याला व्यवस्थित आले का, अमेझॉननं व्यवस्थित दिलं आहे का हेही या माध्यमातून आपल्याला समजणार आहे. तर आता आपण केलेलं आहे. याच्यामधील हा बॉक्स आणि हे या ठिकाणी स्लिप वगैरे या ठिकाणी निघालेली आहे, ते स्लिप आहे आणि हा बॉक्स आहे. दोन्ही या ठिकाणी नवं बॉक्स अशा पद्धतीचा आहे. हा या नव्या बॉक्समध्ये आता मंत्राचं एक डिव्हाइस असेल M F S one one zero. पहिलं M F S one one zero one zero zero होतं, ते आता वन वन झिरो या ठिकाणी हे डिव्हाइस वापरणार आहे. इथं सगळं ह्याचं आहे. आता हे डिव्हाइस आपण या ठिकाणी काढूया. काढल्यानंतर याला अनबॉक्सिंग करू आपण व्यवस्थित पद्धतीनं. तर हे अशा पद्धतीनं या ठिकाणी आलेलं आहे. याच्यामध्ये हे पुसण्यासाठी ते कपडाही दिलेला आहे ह्या बॉक्समध्ये. त्याचबरोबर हे मोबाईलला जोडण्यासाठी एक एक्स्ट्रा पिन दिलेली आहे. हे यू एस बी पोर्ट आहे, यालाच यू एस बी पोर्ट आहे आणि हे मोबाईलला कनेक्ट करण्यासाठी एक्स्ट्रा एक पिन दिलेली आहे. इथं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आता इथंपर्यंत आलेलं आहे. आता याचा या ठिकाणी आपण वापर करून बघूया. तर व्यवस्थित तरी सगळं व्यवस्थित दिसतंय. आता हे याला आपण आपल्या पी सीवर जोडून ड्रायव्हर्स वगैरे या ठिकाणी याच्यामध्ये करून, याच्यामध्ये आणि वॉरंटी कार्ड गॅरंटी कार्ड बी दिलेलं आहे इथं. हे असं आहे.
हां, त्याच्यावर इन्स्ट्रक्शन बी आहेत, वॉरंटी बी आहे. अशा पद्धतीने हे M F S one one zero L one झिरोचं मंत्राचं या ठिकाणी हे आज डिव्हाइस आपण सुरू करून घेतो आहे. आता हे मंत्राची सर्व्हिस को हे काय इथं आलेले आहे. पहिले पहिलेच हे दिसते, पहिलाच service co dot mantra tech app dot com हे इथं जायचं आहे. आणि इथं जाऊन गेल्यानंतर डाउनलोडवर दाबायचं आहे. डाउनलोड गेल्यानंतर आपणाला ही एम एफ एस शं हंड्रेड दिसतं आहे जुनं आणि हे नवीन दिसतं आहे. तर ह्या नवीनवर आपल्याला क्लिक मारायचं आहे आणि इथं आल्यानंतर आपल्याला ड्रायव्हर्स दिसतं आहे. इथं ड्रायव्हर्स ड्रायव्हर्सवर क्लिक मारायचं आणि हे ड्रायव्हर्स अगोदर डाउनलोड करायचे आहे. आणि त्याच्यानंतर इथं आर डी सर्व्हिस आहे, ही ही या ठिकाणी I am not robot हे क्लिक केल्यानंतर आर डी सर्व्हिससुद्धा या ठिकाणी डाउनलोड होते. इथं डाउनलोड झालेले आहेत दोन्ही मंत्राचे आर डी सर्व्हिस आणि मंत्राचे ड्रायव्हर्स, हे दोन्ही या ठिकाणी झालेले आहेत. ते आता या ठिकाणी आपणाला इन्स्टॉल करून घ्यायचे आहेत आपल्या पी सीमध्ये. तर इन्स्टॉल करत असताना इथं डाउनलोड्समध्ये जाऊया आपण, इथं जाऊ आणि मंत्राचे ड्रायव्हर जे आहेत इथं जाऊन आपणाला रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करायचं आहे आपल्याला. इथं जे पॉपअप विंडो येईल तिथं येस मारायचं. येस केल्यानंतर हे ड्रायव्हर या ठिकाणी इन्स्टॉल इथं इन्स्टॉल केलं की इन्स्टॉल होते. इन्स्टॉल झालेले आहे ड्रायव्हर्स. आता फिनिश बटन दाबायचं आहे. आता आर डी सर्व्हिस बी अशाच पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करून इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. चेकबॉक्सला ओके करून नेक्स्ट करायचं आहे आणि मग इथं इन्स्टॉल करायचं आहे. आर डी सर्व्हिससुद्धा M F S one one झिरोची या ठिकाणी इन्स्टॉल झालेली आहे. अशा पद्धतीनं आपण हे नवीन डिव्हाइस या ठिकाणी इन्स्टॉल केलेलं आहे. आता हे फिनिश करून आपण आपलं डिव्हाइस या ठिकाणी जोडूया. हे डिव्हाइस आहे इथं, इथं डिव्हाइस आपण हे जोडू इथं.
इथे पोर्टला या ठिकाणी डिव्हाइस लावून बघूया आपण. लावलं, इथे लाईट ब्लिंक झाली, इथे डिव्हाइस अटॅच्ड आलं आणि framework is ready to use ही आलेलं आहे. ओके, अशा पद्धतीने आपल्याला हे काम करता येईल.